बजरंगबलीच्या मंदिरामध्ये आवर्जून एक वस्तू आहे जी दान करावी. ती दान केल्यामुळे काय होतं, आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होऊ लागतात आणि ज्या काही समस्या असतील तुमच्या त्या समस्या सुद्धा दूर होतात. पण महत्त्वाचा प्रश्न, ती कोणती गोष्ट आहे जी हनुमानाच्या मंदिरात नक्की नक्की दान करावी आणि का दान करावी, कशी दान करावी, दान केल्याने काय लाभ होतो, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, हिंदू धर्मात दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दान हा शब्द धर्माला जोडून असल्यामुळे दान केल्यामुळे आपोआप धर्मपालन होतं अशी त्यामागे धारणा आहे. मनुष्याने केवळ स्वतःचा विचार न करता इतरांचाही विचार करावा आणि केवळ मदतीची अपेक्षा न करता इतरांच्या मदतीसाठी हात पुढे करावा, मग ती मदत कोणत्याही प्रकारची असू शकते. हे दानाचे महत्त्व रुजावे म्हणून सणवाराला आपल्याकडे दान करायला सांगितलं जातं. मात्र तुम्हाला माहिती आहे का की हनुमानाच्या मंदिरामध्ये एक गोष्ट दान केल्याने अनेक लाभ होतात आणि ती गोष्ट आहे काडेपेटी. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटलं असेल ना? ज्योतिषशास्त्रानुसार hanuman मंदिरात काडेपेटी दान केल्याने व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल होऊ लागतात आणि अनेक समस्या दूर होतात असं म्हटलं जातं. आणि यामागचं कारण हे आहे की काडीपेटीचा संबंध अग्निशी आहे, जे शुद्धीकरण आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. काडेपेटी दान केल्याने व्यक्तीच्या जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा व्यक्तीच्या जीवनात निर्माण होते. अग्नी हा घटक मंगळाशी संबंधित आहे. hanuman आणि मंगळ यांचाही निकटचा संबंध आहे. मंगळ ग्रहाला संतुष्ट करण्यासाठीच हनुमानाचे आशीर्वाद मिळावे यासाठी काडेपेटीचं दान करून हनुमानाच्या मार्गे अग्नीने मंगळाला संतुष्ट केले जाते. समजायला थोडं अवघड वाटतंय का? आणखीन सोपं करून सांगते. ज्योतिषशास्त्रानुसार जो मंगळ ग्रह आहे त्या मंगळ ग्रहाची देवता हनुमंत आहे आणि म्हणून हनुमानाच्या मंदिरात जेव्हा आपण काडेपेटी दान करतो तेव्हा ती मंगळाशी संबंधित असते. इतकंच नाही तर असंही मानलं जातं की जेव्हा राहू केतू किंवा शनी कुंडलीत प्रतिकूल परिस्थितीत असतात, अर्थात आपल्याला योग्य ती फळं देत नाहीत, त्यांचे प्रतिकूल परिणाम आपल्याला भोगावे लागतात, अशा स्थितीमध्ये सुद्धा हा उपाय मन आणि वातावरणातील भीती नष्ट करणारा ठरतो. वाईट स्वप्न, मानसिक अशांतता दूर करतो. इतकंच नाही तर मंगळ दोषाने ग्रस्त असलेल्या लोकांना वैवाहिक जीवनात समस्या येतात, मालमत्तेचे वाद, नैराश्याचे प्रसंग त्यांच्या आयुष्यात येतात, त्यांना सुद्धा हा उपाय करायला सांगितला जातो. मंदिरात गुप्तपणे काडीपेटी दान केल्याने व्यक्तीला मानसिक शक्ती, धैर्य आणि स्थिरता जाणवते. एवढंच नाही, जर एखाद्याला कामाच्या ठिकाणी आदर मिळत नसेल, पदोन्नती मिळत नाहीये, काही कारणाने पदोन्नतीत अडथळे येत आहेत, इच्छित ठिकाणी बदली होत नाहीये, तर मंगळवारी आणि शनिवारी hanuman मंदिरात गुप्तपणे काडीपेट्यांचं दान करणं फायदेशीर ठरू शकतं. कुंडलीत दहावं घर आणि मंगळ शनीचा संबंध प्रतिकूल असल्यास हा उपाय विशेषतः प्रभावी ठरतो. पण आणखीन एक प्रश्न तुमच्या मनात आला असेल, तो म्हणजे गुप्त दान का करायचं? खरं तर दान हे नेहमी गुप्तच करावं असं म्हणतात.
दान केलेलं या हाताचं त्या हाताला कळता कामा नये एवढं ते गुप्तपणे केलं पाहिजे. या उलट आपण दानपेटीत एक रुपयाचं नाणं टाकताना सुद्धा गाजावाजा करतो. नोट टाकताना आजूबाजूला कोण पाहतंय की नाही याचीही खात्री करतो. बाकी मग पंखे, ट्यूबलाईट, सतरंजी या गोष्टी जेव्हा मंदिरात आपण किंवा इतर कुठेही दान करतो तेव्हा त्या सगळ्या गोष्टींवर आपलं नाव लिहून देतो. या दानाला दान कसं म्हणता येईल? दान म्हणजे एखाद्या वस्तूवरील आपला हक्क सोडणे म्हणजे दान. जेव्हा आपण त्यावर आपलं नाव लिहितो तेव्हा आपण आपला हक्क ठेवतो आणि तसं केलं तर ते दान ग्राह्य धरलं जात नाही. म्हणून दान हे नेहमी गुप्तपणे केलं पाहिजे असं शास्त्र सांगतं. आता बघूया की हा काडीपेटी दान करण्याचा जो उपाय आहे तो नक्की कोणत्या दिवशी करायला हवा. हा उपाय करण्यासाठी सर्वोत्तम दिवस म्हणजे मंगळवार किंवा शनिवार आहे. जर तुम्ही या दिवशी हा उपाय केला तर तुमच्या जीवनात त्याचे शुभ परिणाम तुम्हाला दिसून येतील. हा उपाय करण्यासाठी कोणत्याही hanuman मंदिरात जा आणि तिथे गुप्तपणे काडीपेटी दान करा. दान करताना मनात भाव असा असला पाहिजे की हे पवनपुत्र हनुमंता, माझ्या जीवनातील अंधाराला प्रकाशात बदला, कृपया माझे अडथळे दूर करा, अशी प्रार्थना करत काडीपेटी ठेवून संकल्पपूर्ती करावी. मंडळी, अर्थात आता हा ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. तुमच्या मनात जर अशी शंका येत असेल की काहीही सांगता काडीपेटी दान केल्याने माझ्या आयुष्यातील समस्या थोडी दूर होणार आहेत, तर तुम्ही हा उपाय करू नका. कारण कुठल्याही उपायावर जर तुमची श्रद्धा असेल तरच तो उपाय तुम्हाला लाभतो, तुम्हाला उचित ते फळ देऊन जातो. बजरंगबलीवर श्रद्धा असेल तर नक्कीच हा उपाय तुम्ही करा. कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.